नमस्कार, मी संदीप खळे, आपण पाहताय वास्तव_मराठी. आज आपण पाहताय की मराठा योद्धा manojjarange Patil यांच्या समेत अनेक मराठा बांधव मुंबईच्या दिशेने निघालेत. आपण पाहू शकता की किती मोठ्या संख्येने हे मराठा बांधव मुंबईकडे चाललेले आहेत. आताच shivneri किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचे आशीर्वाद घेऊन जरांगे पाटील मुंबईच्या दिशेने निघालेत आणि त्यांच्या समेत अनेक मराठा बांधव आहेत. नक्की काय मागण्या आहेत मराठा बांधवांच्या आणि ते manojjarange Patil यांच्या सोबत का आहेत हे जाणून घेण्याचा प्रयत्न करू. काही बांधव आपल्या समोर आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. कुठून आलात तुम्ही?
आम्ही बीड जिल्हा केज तालुका नांदूरघाट या ठिकाणाहून आलेलो.
कुठे चालले तुम्ही?
आता मुंबईला चाललेलो होतो आम्ही मनोजदादाच्या आरक्षण लढ्यात सहभागी होण्यासाठी.
आरक्षण मिळावं याच्यासाठी जरांगे पाटलांनी लढा उभा केलाय, त्या लढ्याला प्रतिसाद कसा भेटतोय?
प्रतिसाद म्हणजे सकल गरजवंत मराठा जवळपास 98% मुंबईत जाणारे आणि या गरजवंत मराठ्यांनी म्हणजे एक सामान्य शेतकऱ्याचा एक 2 एकरवाला आणि गरीब मराठा आणि त्याच्या पाठीमाग सर्व मावळे मराठा समाजाचे. आणि आरक्षण इतकं महत्वाचं झालेलं आहे की आज गरीब गोरगरीब मराठा समाजांच्या मुलांना 2, 3, 4 टक्क्याहून परत म्हणजे नंबर लागत नाही. आणि कष्टकरी शेतकरी आहे, शेतीवर उपजीविका भागवणारा हा मराठा आहे आणि त्या मराठाचे फुंकार फुकण्याचं काम मनोजदादांनी केलेलं आहे.
तुम्ही आंदोलनात कुठून सहभागी झालात आणि प्रतिसाद कसा होता तुम्ही मंचरला येईपर्यंत?
आम्ही आंदोलनात कालपासून दादाच्या सोबत आहोत. प्रत्येक ठिकाणी आता मंचरपासून पर्यंत पाहत असताना की आता मनोजदादा शिवनेरीच्या पायथ्यापासून निघलेले आहेत, तर ते शिवनेरीचा पायथा आणि जुन्नर जे आहे ते पूर्णपणे ब्लॉक आहे. सगळे रस्ते चारही बाजूनी ज्या बाजूनी मराठा समाजाला जागा भेटन त्या बाजूने मराठा हा मुंबईत शिरकाव करत आहे.
तुम्ही कुठून आलात?
नांदूरघाट.
नांदूरघाट. तुम्ही कुठून आलात?
आम्ही सगळे नांदूरघाटचेच आहेत.
बीडमध्ये आंदोलन चांगलं पेटलंय, म्हणजे आंदोलनाने चांगला तग धरलाय. काय कारण आहे बीडमध्ये मराठा बांधव एकवटलेत?
नाही सर, सगळीकडे सगळे टोटल महाराष्ट्रातले मराठवाड्यातले टोटल मराठा बांधव सगळे एकवटलेले आहेत.
आता ह्या दौऱ्यामध्ये, ह्या आंदोलनामध्ये कुठून कुठून लोक आलेले आहेत?
पूर्ण महाराष्ट्रात आहेच आहे, पण मराठवाडा जास्त आहे. मराठवाड्याचे जास्त म्हणजे सगळे शेतकरी आहेत का, सगळे शेतकरी वर्ग मराठवाड्याचा तर पूर्ण निघलेला आहे.
तुम्ही एवढे लांब आलात तर रस्त्यात काय सोयी सुविधा उपलब्ध केल्या होत्या मराठा बांधवांनी? काय सोयी सुविधा होत्या?
सगळ्या सुविधा होत्या. पाण्याची बॉटल, बिस्किट, नाश्ता, दूध.
मराठा बांधव सहकार्य कसं करताय?
नंबर एक सहकार्य.
अजून काही मराठा बांधव आहेत. तुम्ही कुठून आलात?
नांदूर घाटून.
नांदूर घाटवरूनच आलाय. कसा प्रतिसाद भेटतोय आंदोलनाला?
प्रतिसाद आहे.
आता मुंबईत कधी जाणार आणि परत कधी येणार?
मुंबईत आम्ही रात्री पोहोचणार आता.
परत कधी येणार?
परत आता आरक्षण घेतल्यावर येणार.
सरकारने ते एकच दिवसाची परवानगी दिली आहे.
आम्ही तसेच राहणार, येणार नाहीत आरक्षण घेतल्याशिवाय.
वापस येणार नाही तर काय बी आमचं मिळत तरी चालतं, पण आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही मुंबईत उठणारच नाहीत, काय बी झालं तरी.
कोर्टाचा धाक दाखवला जातोय. गुणरत्न सदावर्ते जरांगे पाटलांच्या विरोधात बोलताय.
त्याला ये म्हणा मुंबई समोर, बघतो ती काय करतो ते आम्हाला.
मरा
आरक्षण घेतल्याशिवाय माघार नाहीच.
manojjarange पाटलांना गुणरत्न सदावर्ते टार्गेट करतायत, त्यांच्या विरोधात बोलतायत सातत्याने. त्याबद्दल मराठा बांधवांमध्ये काही रोष आहे का त्यांच्याबाबत?
किती माणसं आहेत सर? त्यांनी किती काही जरी बोलले, काही जरी केले तरी आम्ही तिथं जाऊन बसणार.
बसणार आहे. काय म्हणताय?
त्याच्या माणूस माग माणूस नाही, कोणी नाही, काय उगाच बोंबलं तरी ते आणि काय.
पण ते जरांगे पाटलांच्या विरोधात
आहे का? खरं आहे का? तुम्हाला वाटतं का खरं काय? तुम्हाला वाटत असलं तर सांगा आम्हाला.
सत्तेत असलेल्या शासनाने त्यांना एक पुढं केलेलं आहे. एक पिढी आहे ती, आणि तो स्वतः जर त्याचा विचार केला तर तो आणि हाके नावाचा प्राणी आणि तो सदावर्ते, त्याला की ऍडव्होकेट बनलं जातं, त्याला ह्याच्यातलं कसं ज्ञान नाही त्या ऍडव्होकेटला.
दोघे उच्च शिक्षित आहे
असं म्हणतात ते फक्त. आणि ते हाके नावाचा प्राण्याला तर 550 मतदान पडलं आमदारकीसारख्या ठिकाणी, तो काय नेतृत्व करू शकतो?
बीडमध्ये हाकेंवर हल्ला झाला असं बोललं जातंय. हाकेंचा बीडमधला दौरा आणि मनोज जरांगेंचं आंदोलन याच्याकडे कसं पाहता तुम्ही?
मनोज जरांगेचं आंदोलन, मराठा जरांगेचं आंदोलन हे त्यांच्या स्वतःच्या समाजाला न्याय मिळवण्यासाठी आहे. तर हा जो भाडेकरू हाके आहे तो हाके जाणीवपूर्वक तो तिथे आला होता, कुठे गेवराईमध्ये आला होता आणि त्यांच्याच लोकांनी म्हणजे तिथं दगडफेक केली आणि त्यामुळे पोलिसांनी त्यांच्या हाकेसह इतर त्यांच्या सहकार्यावर गुन्हे दाखल केलेले आहेत. तो आम्ही मराठा समाज आजपर्यंत इतर कोणत्याही समाजाला आरक्षण देऊ नये किंवा आमक्याला हे देऊ नये म्हणून कधीच कधी आंदोलन केलं नाही किंवा आम्ही असे म्हणजे प्रक्षोभकारी किंवा स्फोटक असं बोललेलो नाहीत. परंतु हे जे 2-3 म्हणजे सरकारचेच आहेत, कोण हा हाके असेल, तो सदावर्ते असेल, पडळकर असेल, ही सरकार पुरस्कृत ही पिलावळ आहे आणि ही पिलावळ जाणीवपूर्वक मराठा समाजाच्या विरोधात बोलण्यासाठी ठेवली. जेव्हा वरून सरकारचा आदेश येईल तेव्हा ते बोलतात, जेव्हा त्यांना स्टॉप केलं जाईल तेव्हा ते थांबतात. ह्याला दुसरं कामच नाही. सगळे बाडोत्री.
सदावर्तेंनी आज वक्तव्य केलं की शरद पवारांचा पाठिंबा आहे जरांगेला, जरांगे शरद पवारांचे प्यादा आहे. काय वाटतं तुम्हाला जरांगे पाटलांबद्दल?
ही आंखो देखी हाल तुम्ही समोर तुमच्या मीडियाच्या माध्यमातून दाखवा. ही घरची चटणी भाकर खाऊन आलेली शेतकरीची पिलावळ आहे सगळी मराठा समाजाची. ही स्वयं पुरस्कृत आहेत. आम्ही आमच्या पदरच्या खिशातून इथं येऊन जरांगे पाटलाला समर्थन देण्यासाठी आम्ही शेवटच्या श्वासापर्यंत मुंबई आम्ही सोडणार नाहीत.
आणि सदावर्त्याला बी हेच सांगतो की फक्त मुंबई सोडू नको, फक्त मुंबई बघ म्हणा आमच्याकडे येऊन तिथं.
सर, एक मिनिट. हे काय झाले सध्या, हे जरांगे पाटलाच्या माग महाराष्ट्रातला कोणताच नेता नाही. शरद पवारांनी तर आमचं उलट वाटोळ केलंय. 23 मार्च 1994 ला GR काढून आमचं जे वाट्याचं 16% आरक्षण होतं ती यांनी खिलापट वाटल्यासारखं वाटलं. त्याला कोणत्या राज्य मागासवर्गीय आयोगाचा अहवाल घेतला नाही, कोणती कमिटी नाही. आता आमच्या शुक्र कमिटीनं आम्हाला मराठी मागासवर्गीय आहेत म्हणून अहवाल दिला. आता आम्ही खरे अधिकृत OBC म्हणून बसतो, तरी पण हे सरकार आमच्यावर दखल घ्यायला तयार नाही. हे जाणीवपूर्वक करतंय. आणि काय व्हायलंय जरांगेच्या मागे लोक याच्यामुळे की MBBS कोट्याला SC ST OBC ला 17,000 काहीतरी फीस आहे आणि ओपनच्याला 1,80,000-85,000 रुपये आहे. आज शेतकरी जमीन जी होती मराठ्याकडे ती सगळी विभागली गेलेली आहे.
मोफत शिक्षणाची पण मागणी करायला पाहिजे.
मोफत शिक्षण सर्वांना द्या ना. आरक्षण कसं सगळं शिक्षण हे सर्वांनाच मोफत करून टाका. 2 लाख कुठं, 17,000 कुठं आणि 2 एकर जमिनीवर त्यांनी प्रपंच भागवायचा कसं, मुलगा शिकवायचा कसं? साधे कर्मचारी तृतीय श्रेणी मुलाला शिकवू शकत नाही लातूर सगळं.
आरक्षणाबरोबर मनोज जरांगे पाटलांनी मोफत शिक्षणाची पण मागणी करायला पाहिजे का?
चालते ना, काही नाही, हरकत नाही. सर्वांना ते तर सर्वांना द्या म्हणतात ना. कोण जरांगे पाटील सर्वांना न्याय द्या म्हणतात.
छत्रपती शिवाजी महाराजाच्या नंतर मराठ्याचा छत्रपती म्हणजे मनोजदादा जरांगे.
खूप मोठा प्रतिसाद आहे. मागच्या वेळेस पेक्षा जास्त प्रतिसाद दिसतोय का तुम्हाला?
मागच्या वेळेसपेक्षा नक्कीच बहुसंख्य मराठा मागच्या वेळेस जे आले होते त्यापेक्षा 50 पटीने अधिक मराठा समाज हा या ठिकाणी मुंबईला निघालेला आहे. आणि हा मराठा समाज स्वतःचे वाहन करून, स्वतःच्या खिशातले पैसे खर्चून, गावगाड्यातून वर्गणी करून या ठिकाणी आलेला आहे. आणि जसं आपण म्हटले की शिक्षण मोफत मागणी, मोफत शिक्षणाची तर मागणी करूच आम्ही, पण अगोदर आता मराठा आरक्षणाचा प्रश्न आहे. हा प्रश्न निकाली लागल्याच्या नंतर जरांगे पाटील साहेबांनी सांगलेला आहे की मी शिक्षणाचा, विद्यार्थ्याच्या आणि शेतकऱ्याचा कर्जमाफीचे हे प्रश्न मी उचलणार आहे. एका त्याच्यामध्ये खिचडी नको आम्हाला, एका एकाने प्रश्नाचं सोल्युशन पाहिजे. एकत्रच एकदा जर 10 प्रश्न आले तर एकही प्रश्न सुटणार नाही आमचा.
सरकार सकारात्मक आहे का?
सरकार तर सकारात्मक दिसत नाही सरकार, पण आता मराठ्यांनी त्यांचं नाक दाबल्यानंतर कुठेतरी सरकारला तोंड उघडावं लागणार आहे. कारण एक वर्षभराचा कालावधी गेला यामध्ये सरकार मुख्यमंत्री पद बदललं, जे उपमुख्यमंत्री होते महाराष्ट्राचे ते मुख्यमंत्री पदी आले आणि त्यांची काय जी
मागच्या वेळेस आश्वासन दिलं होतं एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना, त्या आश्वासनाचं काय झालं?
त्या आश्वासनाची पूर्तता झाली नाही म्हणून तर आम्हाला परत यावं लागलं ना. आम्ही तुम्हाला 17-18 महिन्याचा वेळ दिला, त्या वेळेमध्ये तुम्ही कुणबी नोंदी शोधल्या, नंतर तुम्ही ते समितीचं कामकाज बंद केलं. आम्हाला जे आश्वासन दिलं होतं ते आश्वासन देऊन परत पाठवलं. गुलालाचा अपमान केला वाशीमध्ये तुम्ही आमच्या कपाळाला लावलेल्या. त्यानंतर मग आता हा जो समाज वाढलेला आहे मुंबईला येण्यासाठी, हे मराठा समाज एक राग व्यक्त करत आहे की बा तुम्ही आम्हाला जे आश्वासन दिलं हे आश्वासन तुमचं खोटं ठरलं. त्यामुळे कित्येक पटीनं जास्त मराठा समाज यावेळेस आता मनोजदादाचे हात बळकट करण्यासाठी मुंबई.
मनोज जरांगेंनी मागच्या वेळेसच परत यायला नको होतं का?
हो, बरोबर, यांना पाहिजे.
मागच्या वेळेस परत आले, सरकारवर विश्वास ठेवून.
विश्वास ठेवला, विश्वास ठेवला आणि विश्वास ही केलं, विश्वासाला तडा बसला ना, विश्वासाला तडा दिला, म्हणजे खोटे होलं.
मग आता काय करायला पाहिजे?
आता काय आरक्षण घेतल्याशिवाय यायचंच नाही ना.
आता एवढ्या लोकांची सोय होईल का मुंबईत?
नाही, आम्ही आमची आणली ना सोय.
आता
आमचा स्वयंपाक वगैरे, स्वयंपाक करण्यासाठी लेडीज, त्याच्यानंतर आचारी वगैरे सगळे आणलेले. आता तुम्ही तिथे पाहू शकता, आमचा तिथे लावलेला आहे.
इतर गाडीतल्या लोकांना सुद्धा
दुसरे माणसं आमच्या जेवणाबरोबर 25 माणसं जेवण.
सोय करत आहोत.
मराठा आंदोलनामध्ये असणारे जे सगळे मराठा सैनिक आहेत, मराठा योद्धा मनोज जरांगेंसोबत आहेत, कसा प्रतिसाद वाटतो तुम्हाला?
छान वाटते, चांगलं
छान वाटतंय. मराठा समाज हा शिकलेला आहे, सुशिक्षित आहे, धनदांडगा आहे असं पण एका बाजूला बोललं जातं, तर त्यावर तुमचं काय मत आहे?
चुकीचं आहे सर, मोजकेच आहेत, मोजके आहेत तसे. आता जमिनीच्या विभागण्या झाल्यात सगळ्याच्या, सगळे ते राजकारणी लोक बोलायले, घराणेशाही चालू आहे त्याच्यात.
घराणेशाही चालू आहे.
बाकी सगळा समाज 90% समाज
मागासलेला आहे.
तुमचं गाव कुठलं आहे?
माझे पिंपळगाव,
तालुका अर्धापूर, जिल्हा तुम्ही नांदेडवरून आला?
नांदेड.
किती लोक आले असतील नांदेड?
50 50 तसं तर 50 आम्ही आहे रे, 200 ते 250 लोक आलेले आहेत.
200 ते 250 लोक. आता शेतातल्या कामाचं कसं होणार?
सगळे सोडून आले, काम
सोडून आले आम्ही पिंपळगाव.
काय वाटतंय तुम्हाला, हे असं आंदोलन कधी पाहिलं होतं का?
पाहिलं नाही,
असं आंदोलन पाहिलं होतं?
एकदा पाहिलं नाही.
आम्ही एक नंबर एक पाहिलं, नंबर एक झालं. आम्हाला आवडलं बी, फार नंबर एक झालं. छान.
सोयी सुविधा होत्या का रस्त्यात?
आम्ही आमची सोयी सुविधा करतो, वाटेला खूप अनुदान करणार येत, पाणी पुरवठा, जेवण, खिचडी, सगळं सगळं.
तुम्ही कुठून आले?
नांदेड, अर्धापूर तालुका, जिल्हा.
नांदेड मधून कसा प्रतिसाद आहे?
भरपूर प्रसिद्ध असेल, मागच्या वेळेसपेक्षा जास्त आहे यावेळेस.
जास्त प्रतिसाद आहे.
नक्की, नक्कीच आहे, नक्कीच आहे.
यश येईल का?
यायलाच पाहिजे, यश यायलाच पाहिजे. यश आल्याशिवाय आम्ही तिथे थांबणार आहोत.
सरकारने नाही ऐकलं तर काय करायचं?
सरकारला आम्ही तिथे नारखेने वाढणार आहोत, थांबणार आहोत आणि आरक्षण घेतल्याशिवाय येणार नाही.
पण तुम्ही सरकारला नाकीनऊ आणायचं म्हणतायत, परंतु मुंबईमध्ये एवढ्या मोठ्या संख्येने मराठा बांधव गेल्यानंतर कायदा सुव्यवस्था बिघडणार आहे, त्याचं काय?
अगोदर सरकारने विचार करायला पाहिजे. 6 महिन्यापूर्वी दादांनी नोटीस दिलेली आहे, सरकारला आवाहन केलेलं आहे की आम्ही 29 तारखेला मुंबईमध्ये येणार आहोत. मग एवढा वेळ सरकार का झोपलं होतं का? आज सरकार दादांना भेटायला यायला लागलं, आज काय गरज आहे? इतके दिवस सरकारने काय झोपा काढल्या का? सांगा की तुम्ही.
पण जनजीवन विस्कळीत झाल्यानंतर त्याची पण जबाबदारी
जनजीवन विस्कळीत होणार नाही. मराठा बांधव छत्रपती महाराजांचे वंशज आहे, कुणालाही त्रास होणार नाही याची आम्ही काळजी घेऊ. कुठल्याही नागरिकाला, मुंबईकरांना त्रास होणार नाही याची आम्ही काळजी घेऊ. आम्ही छत्रपती महाराजांचे वंशज आहोत, आम्ही कुणालाही त्रास होणार नाही.
सदावर्ते, लक्ष्मण हाके हे जोरदार टीका करतायत मनोज जरांगे.
हे पैसे देऊन भाड्याचे तट्टू आहेत, भाड्याचे तट्टू आहेत, हे कुत्रे आहेत, हे सरकारवरती बोलण्यासाठी सोडलेले आहेत. ते मराठा बांधवामध्ये विष पेरण्याचं काम करत आहेत. अन्यथा त्यांच्या कुठेही त्यांच्या पाठीमागे त्यांचा समाज नाहीये, हाकेचा सुद्धा नाहीये. आज लोकांनी त्यांना गाडी फोडली त्यांची. आज तुम्ही प्रसारमध्ये बघताय तुम्ही.
आज त्यांचा समाज सुद्धा त्यांच्या पाठीमागे नाही.
ते नांदेडमध्ये आलं तर आम्ही त्याची गाडी फोडू, त्याला मारलो आम्ही नांदेड जिल्ह्यात.
मराठा समाज हा शांतता प्रिय समाज आहे. महाराष्ट्रामध्ये मागच्या 2 वर्षामध्ये आम्ही 58 मूक मोर्चे काढले. एकाही व्यक्तीला कुठं काही खरोच आली नाही किंवा कुठल्या वाहनाची काही शासकीय गोष्टीची काही नुकसान झालेली नाही. मनोजदादांनी आम्हाला आवाहन केलेलं आहे, आम्ही शांततेत येऊ, कायदा सुव्यवस्था सर्व गोष्टी आम्ही हे करू, काळजी घेऊन आम्ही हे आंदोलन करत आहोत.
आपण पाहताय हे मराठा बांधव आपल्या आंदोलनावर ठाम आहेत आणि मुंबईत आम्ही गेलो तर आम्ही शिस्तीने वागू. आम्ही शिवाजी महाराजांचा वारसा पुढे चालवतोय आणि त्याची भान ठेवून आम्ही मुंबईतील जनतेला कोणताही त्रास होणार नाही अशी भूमिका घेऊ, असं त्यांचं म्हणणं येत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडे सह Pune.